श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत आमचे गुरु सन्मित्र माननीय श्री भारत गायकवाड सर यांच्याशी. गायकवाड सर, साहित्य लेखन, काव्यलेखन, साहित्य संमेलनाला हजेरी, शिक्षणाची सेवा, विद्यार्थ्यांच्यासोबतचा सहवास, हे सर्व करत असताना तुमचं समाजकारण आणि राजकारण याच्याकडे लक्ष होतं आणि त्याकडे तुम्ही छंद म्हणूनच पाहिलं आणि ते अंगीकारलं सुद्धा.
बरं. बरोबर.
मग ते कसं काय शक्य झालं? कारण राजकारण हा छंद नाही आहे, पण तुम्ही छंद म्हणून पाहिलं, कसं काय शक्य आहे ते?
त्याचं मला होतं असं होतं, आता राखीव जागेवर बऱ्यापैकी माणसं निवडून यावीत आणि त्यामध्ये आपण सुद्धा विचार केला पाहिजे असं वाटलं. आणि माझा योगायोग असा, 1979 साली मला वेळापूर जिल्हा परिषद निवडणूक लढवायला मिळाली. त्या काळात आमदार शामराव पाटील यांनी मला जनता पक्षाचंच उमेदवारी दिली.
तिकीट दिलं
त्या काळात मी एक पदवीधर उमेदवार म्हणून माझी बरीच चर्चा झाली आणि थोड्या मतानं माझा पराभव झाला. मग त्याच्यानंतर माझं शिक्षण चालू होतं. मग शिक्षण करत असतानाच पुढं परत 84ला मंगळवेढा राखीव या मतदारसंघासाठी मी मंगळवेढा विधानसभासाठी राखीव असल्यामुळं ती मागणी करण्याचा विचार केला.
मंगळवेढा विधानसभा,
मंगळवेढ्यामध्ये मी आपले मर्दा वकील कदम गुरुजी यांना भेटलो. त्यांनी सांगितलं, तुम्ही विजयदादाकडून तिकीट मिळवा, आम्ही तुमचा प्रचार करू. त्या काळात मर्दा वकिलाच्या शब्दाला मंगळवेढा तालुक्यात किंमत असेल. मग आम्ही त्या का मग आमच्या वेळापूरची नेते मंडळी घेऊन दादांना भेटलो. दादांनी बी होकार दिला, परंतु तिकीट काय मिळालं नाही. सुशीला आबुटे यांना तिकीट मिळालं सोलापूरच्या आम्ही, आणि त्यांच्याविरुद्ध ढोबळे सर उभं राहिले.
सोलापूरच्या अगोदर.
ढोबळे सर निवडून आले. तुम्हाला सांगायला हरकत नाही, पण त्यावेळेला येस काँग्रेस होती पवार साहेबांची, हां चरखा.
बरं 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 चरखा.
मग त्याबद्दलही मला विचारणा झाली होती, पण मी नको म्हणलं. का माहिती आहे का? कारण मी पहिली निवडणूक जनता पक्षातनं लढली, त्यामुळं मोहिते पाटलांचा विरोध होतो आणि आता माझं आणि त्यांचं पटतंय या म्हणून पुन्हा अजून जर तसं केलं तर मग, आणि त्या काळात मोहिते पाटलांचं जिल्ह्यावर पूर्ण वर्चस्व होतं आणि म्हणून मी ते नाकारलं आणि असा तो एक भाग झाला. परत 1992 साली आठवले साहेबांनी, ते मंत्री झाले होते राजा इथं, आठवले साहेबांनी पंढरपूर मतदारसंघ लोकसभेचा RPIला मागितला.
हं, हं. हं, हं, हं.
आमच्या डोक्यात लगेच टूप पेटली.
हं, हं.
मग आम्ही म्हणलं जाऊ दे, आपण भेटूया.
हं.
मग आम्ही आमचे मित्र सतीशराव, PS Gaikwad त्याचे, दयानंद यांचे असे 10-5 जण गेलो मुंबईला. पहिल्यांदा विजयदादांच्याकडे गेलो, दादांना कल्पना सांगितली. मग असं असं म्हणल्यावर त्याने आठवले साहेबांना लगेच फोन लावला. त्यावेळेला आठवले साहेब दिल्लीला गेले होते. मी उद्या येतोय म्हणले. मग दादाच्याकडे मुक्काम केला त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आठवले साहेबांना भेटायला गेलो. मला सांगायला आनंद वाटतोय, आठवले साहेबांना भेटल्यानंतर मी सांगितलं, बाबा असं असं मी इच्छुक आहे. सर म्हणले, मी पार्टीकडं जागा मागतोय पंढरपूर, पण माझ्याकडे उमेदवार नव्हता.
हं.
तुम्ही तिकीट मागणारी पहिली व्यक्ती आहे, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो.
हं, हं. अभिनंदन करतो. बरं, हां.
अशा रीतीनं माझा प्रवास. मग त्यावेळेला इथं राजीव गांधी पंतप्रधान त्यावेळी होते, सोलापूरला सभेला आलते.
हं.
मग आठवले साहेब, विजयदादा, आमचे वेळापट्टी नेते मंडळी, आमचे डाक बंगल्यावर आठवले साहेबांबरोबर चर्चा झाली.
हं, हं, हं.
बऱ्यापैकी रिस्पॉन्स होता, परंतु आता जसं करते तसं त्यांना काय जागा मिळाली नाही. पण मी प्रयत्न करत राहिलो.
हं, हं, हं.
मग त्यानंतर 2007 साली गंमत झाली. शेकापनं ही जागा लढवायची ठरवली. लगे आमच्या डोक्यात विचार आला, चला काय हरकत नाही. मग आपले आबांना भेटलो सांगोलचे, हां, गणपतराव देशमुख, पुन्हा SM Patil.
सांगोल्याच्या. गणपतराव बा, हां, हां.
आमच्या 2-3 मिटिंगा झाल्या की त्यांचा चांगला रिस्पॉन्स होता. मग एका शेवटच्या मिटिंगला आबांनी मला सांगितलं, सर आम्ही निवडणूक लढवणार आहे शेकापची, तुम्ही मोहिते पाटलाच्या नोकरीला आहे, नोकरी जाईल तुमची, दुसरी गोष्ट निवडून येणार नाही, तुमचं नुकसान होईल.
हं, हं. हं. हं, हं.
त्यांचा शब्द एक मला लय आवडला. ते म्हणले, सर तुमच्यासारख्या चांगल्या माणसाचा राजकारणात मी बळी देऊ इच्छित नाही, यावर तुम्ही विचार करा.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मी ते पटलं मला आणि तिथं मी शांत झालो.
हं, हं, हं.
अशा रीतीनं पण नाद काय सुटत नव्हता. अशा रीतीनं 13ला रिटायर झालो, मग मोकळा झालो.
हं.
मग 14ला मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा सोलापूर जिल्हा सामाजिक न्याय विभागाचा उपाध्यक्ष झालो.
हं, हं, हं.
14ला मग मागणी सुरू केली लगेच, माळशिरस तालुका राखीव.
हं, हं, हं.
पण ते काय मेळ बसला नाही. प्रयत्न केला, मुलाखती वगैरे सगळं झालं, दौरा झाला, मुलाखतीला गेलतो, पण माझी धडपड बघून मला बहुजन समाज पार्टी यांनी अधिकृत उमेदवारी दिली आणि मी स्वीकारली. म्हणलं आपल्याला राष्ट्रवादीचं मिळत नाही, हा राष्ट्रीय पक्ष आहे, पक्षाची उमेदवारी काही काय हरकत नाही. ती उमेदवारी स्वीकारली आणि अर्ज भरल्यानंतर मला 8 दिवस सोलापूरला नेऊन ठेवलं होतं, कारण मी मोहिते पाटलाच्या संस्थेत, त्यामुळे एखाद्या वेळ काढून घेईल अर्ज.
हं, हं, हं.
ह्या एक महत्त्वाचा भाग झाला. आणि मग सोलापूरला मायावतींची सभा झाली होती होम मैदानावर, त्या सभेमध्ये मला बोलण्याची संधी मिळाली.
हं, हं, हं.
आणि मायावती यांचं ते AB form असतो ना, तो माझ्याकडे मी अजून तसाच ठेवलेला आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर अशा प्रकारे तो राजकीय माझी सारखा प्रयत्न, म्हणजे मी निवडणुका लढलो, पराभव झाला, मी पराभव मानत नाही.
हं. हं. हं.
का मानत नाही?
हं.
तो पक्षाचा पराभव आहे.
हं, हं, हं.
मी जर अपक्ष निवडणूक लढवली तर माझा पराभव हा पक्षाचा आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
मग आता पुन्हा काय झालं, म्हणलं ही तिकडं का एकदा BSP झाल्यावर पुन्हा राष्ट्रवादीकडे जाता येईना, मग पुन्हा काँग्रेसचं सुरू काम केलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आमचे आमदार रुपनू आप्पा, प्रकाश पाटील पुन्हा जिल्ह्याचे अध्यक्ष झाले काँग्रेसचे.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
मग त्यांच्या समाजातल्या मग काँग्रेसचा पुन्हा सामाजिक न्यायाचा उपाध्यक्ष झालो.
उपाध्यक्ष. हं.
आणि 17ला पुन्हा जिल्हा परिषद वेळापरची लढवली.
हं, हं, हं.
पण त्यावेळेला पुन्हा आम्ही एकत्र लढायचं ठरलं होतं, जानकर साहेब काँग्रेस, परंतु त्यांचं व नेत्यांचं काय पटलं नाही.
हं.
जानकर साहेबांनी कमळावरून लढवली, आम्हाला काँग्रेसकडे पुन्हा माणसंच नाही ती.
हं.
मग त्यावेळेला मी आमचा पराभव झाला.
बरोबर.
अशा रीतीनं राजकारणामध्ये जसं तुम्ही म्हणता ना छंद, छंद म्हणूनच पाहिला, परंतु एवढ्या निवडणुका लढत असताना आपण कुणाचाही कुणी आपल्याला एक शब्द बोललं नाही ना आपण कुणाबद्दल वाईट बोलू नाही आणि आपल्याबद्दलही कुणी वाईट बोलू नाही.
हं. हां. हं, हं, हं.
अशा पद्धती माझ्या एक मी आयुष्यामध्ये काल माझ्या डोक्यामध्ये आलं ते करत राहिलो.
हं, हं.
माझा शब्द म्हणजे फायनल शब्द.
हं, हं.
घरामध्ये अजूनसुद्धा मला पत्नीचा किंवा मुलांचा कोणाचाही कधीही मला विरोध नसतो.
हं, हं. हं, हं, हं.
अर्थात मी जे करतो ते माझ्या डोक्यात जे बसतं त्या पद्धतीने करतो.
हं. हं, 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 हं.
अशा पद्धतीनं माझा राजकीय प्रवास आता हे अशी परिस्थितीमध्ये आजार असल्यामुळं किंवा पॅरालिसिसमुळे मी थोडं थांबलो, नाही तर राजकीय चळवळ ही सतत सामाजिक राजकीय माझी सतत अशा प्रकारे चालू होती.
हं, हं. हं, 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 हं. म्हणजे समाजकारण आणि राजकारण करताना त्याकडे तुम्ही एक छंद म्हणून पाहिलं.
असं आहे, समाजकारण करत असताना राजकारणाची ताकद लागते ना.
हं, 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 हं.
तुम्हाला कोण खाते?
हो, हो, हो.
तुम्हाला भारत गायकवाडच्या शब्दाला कोण विचार देते? भारत गायकवाडकडे एखादं पद असेल तर त्या किंमत येते.
हं, हं, हं. एखादा आता मोठा उपक्रम करता येतो का एखादा?
म्हणून मला राजकारण करायचं होतं, नाहीतर आपल्याला कोण विचारते असा भाग.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे राजकारण काय मिळवायसाठी नाही, परंतु राजकारणामधून आपल्याला लोकांची सेवा करता येईल, त्यांच्यासाठी काहीतरी करता येईल.
हं, हं. हं, हं.
परंतु त्याला काही इलाज नाही, आपण प्रयत्न केले, यश यायचं आपल्या हातात नाही, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, आपण करत राहिलो.
नाही, आपल्या हातामध्ये. हां. हं, हं, हं.
अशा पद्धतीचं राजकीय जीवन माझं असं होतं.
आणि सर तुम्हाला गंमत सांगतो, तुम्ही छंदप्रिय असल्यामुळं तुम्ही सगळे पराभव सहज स्वीकारले.
हां, तेवढं मात्र की
म्हणजे छंद माणसाला जगण्याला शिकवतो ते असं शिकवतो.
तुम्हाला त्यातलं एक बघा तू 80 सालीच बघा इंदिरा गांधीचा पराभव झाला, जनता पक्ष सरकार होतं.
हं. हं. हं, हं.
मग इंदिरा गांधी आपल्या हे देवीचं पटांगण कुठलं आहे ते पंढरपूर, हां, त्या पटांगणात त्यांची सभा होती.
अंबाबाई पटांगण. हं, हं.
त्या सभेला मी होतो. ती सभा फार उशीर आली, 1-2 वाजता, तरी लोक राहिली होती.
हं, हं.
त्याचा अनुभव सांगतो. आता ते इंदिरा गांधी अशा जाताना कडं कडं करतात, मग ती कार्यकर्ते कंटाळून झोपले, मग आम्ही तिथं उभं राहिलो.
हं, हं. हं. हं, हं.
इंदिरा गांधी अशा जाताना मी जवळ येऊन पाहिले त्या काळात, आणि नेत्यावर केवळ काय प्रेम असतं ते मी पाहिलं.
हं. बरं, हां. हां, हां, हां.
लोक 7 वाजल्यापासून जी बसली होती, रातभर बसली होती.
रात्री वाजेपर्यंत?
हां, हो, रात 1-2 वाजता सभा झाली.
रात्री?
हो.
बर.
आणि तुमचे तात्यासाहेब डिंगरे त्या सभेत भाषण करून तात्यासाहेब डिंगरे आमदार झाले बघा.
बर. हं, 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 हं.
काय होतं त्यांच्याकडं, पण केवळ त्याला इंदिरा गांधींनी एकनिष्ठ म्हणून त्यावेळेला तात्यासाहेब डिंगरेला तिकीट दिलं.
हं, हं, हं. तिकीट दिलं होतं काँग्रेस.
तो एक प्रसंग.
हं.
आणि B.Ed.ला असताना मी मोरारजीभाई आले होते सोलापूरला.
हं, हं, हं.
हां, ती पत्रकाराच्या तिथं मी हळूच घुसलो आणि त्यात बसलो, म्हणजे ह्याच्यामध्ये.
हं, हं.
आणि मग कक्षात मग मोरारजीभाई असं मधनं जाताना मोरारजीभाईच्या हातात हात दिलता, म्हणजे पंतप्रधानाच्या हातात हात देणं, असं एक सगळं मला लहानपणापासून संघर्षावर मी कशाला मी भेट नव्हतो, किती मोठा माणूस असू द्या <laughs> हां, त्यामुळे असं, हां, असं आहे.
पत्रकार कक्षामध्ये? हां. हां, हां, हां. हां. हां, हां. संघर्ष आणि धाडस दोन्ही केल्यामुळं आपलं छानपैकी जीवन मस्त आपलं, कशाची काय काळजी नाही, कामं नाही.
अशा प्रकारे का बिनधास्तपणे जगायचं असं जगलो.
हं, हं. हं, हं, हं.
राजकारणात सुद्धा बिनधास्तच असं राहिलो.
हं, हं. या प्रश्नामध्ये खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद. स्पीड, स्टाईल आणि बॅलन्स यांचा परफेक्ट मिलाप म्हणजे स्केटिंग. शहरातील सर्वोत्तम स्केटिंग सेट्स मिळतात साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियममध्ये. इथे उपलब्ध adjustable roller skates, professional inline skates, balance skates, protection gear sets, helmet, knee guard, elbow guard, wrist guard आणि सुरक्षिततेसाठी लागणारे सर्व साहित्य. या स्केटिंग सेटची वैशिष्ट्ये: मजबूत व्हील्स, स्मूथ बेअरिंग्ज, मजबूत स्ट्रॅप, हलके वजन, ॲडजस्टेबल साईज, नवशिके तसेच प्रोफेशनल या दोघांसाठी अगदी योग्य डिझाईन.